नमस्कार, आज आपण आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या शाळेमध्ये. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी अ, शाळेच्या वर्गखोल्यांचं नूतनीकरण या ठिकाणी कमिन्स इंडिया फाउंडेशन कंपनीच्या मार्फत सुरू आहे आणि या नूतनीकरणाचा पहिला टप्पा यापूर्वी अ, पूर्वेकडील दोन खोल्या आपण पाहू शकता. या ठिकाणी पूर्वेकडील दोन खोल्या कमिन्स इंडिया फाउंडेशनमार्फत नूतनीकरण झालेल्या आहेत. अ, त्यानंतर पश्चिमेकडच्या दोन खोल्यांचं नूतनीकरण अ, कमिन्स इंडिया फाउंडेशनमार्फत सुरू होणार आहे. तत्पूर्वी या दोन खोल्यांचं निर्लेखन अ, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. तरी या दोन खोल्यांचं या ठिकाणी निर्लेखन झाल्यानंतर या दोन खोल्या पाडण्याचं काम अ, आपल्याला शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी यांच्यामार्फत होणार आहे. तर या ठिकाणी या दोन खोल्यांचं पाडल्यानंतर दगड, वीट, माती व इतर सर्व मसाला या ठिकाणी ज्या कोणाला खरेदी करायचा आहे अशा मलवडी गावातील, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील जे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. या प्रक्रियेचा संपूर्ण निलाव शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी याच ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडीच्या प्रांगणामध्ये सकाळी साडेदहा वाजता या ठिकाणी होणार आहे. ज्या कोणाला या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय कदम सर यांच्याकडं पाचशे रुपये अनामत रक्कम भरून या निलाव प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. जे निलाव प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत या सर्वांचा या ठिकाणी सर्वांच्या समोर या ठिकाणी निलाव प्रक्रिया होऊन ह्या साहित्याची मूल्यांकनाद्वारे, बोलीद्वारे, निलावाद्वारे या शाळेच्या सर्व साहित्याचं निलाव या ठिकाणी संपन्न होईल. तरी मी मलवडी गावातील, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील व सातारा जिल्ह्यातील इच्छुक लिलाव धारकांना एक आवाहन करतो की आपण या निलावामध्ये सहभागी होऊन शाळेसाठी योगदान द्यावं. आपण पाहू शकता या ठिकाणी पाठीमागं या दोन वर्ग खोल्यांचं अ, वरचा पत्रा व इतर साहित्य आपण बाजूला काढून ठेवलं आहे. तर या दोन खोल्यांचे सर्व दगड, वीट व माती जो निघणारा माल आहे या सर्व मालाचा निलाव येत्या शनिवारी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि याचं सर्व सर्व साहित्य निघालेलं जे आहे ते या ठिकाणी समोर ठेवलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी अ, साहित्याचं वर्णन या ठिकाणी मी आपल्याला दाखवतोय. या ठिकाणी संपूर्ण शाळेचा वरचा जो भाग होता तो होता पत्र्याचा आणि या ठिकाणी पत्र्याची पाने, लोखंडाच्या पत्र्याची पाने दहा फूट बाय पावणे तीन फूट अ, या साईजची पाने जवळपास एकोणपन्नास नग या ठिकाणी निलावामध्ये अ, मांडण्यात येणार आहेत. त्याचबरोबर लोखंडी पत्र्याची पाने पाच फूट पावणे तीन इंच अ, या साईजचे बत्तीस नग या ठिकाणी निलाव प्रक्रियेमध्ये मांडण्यात येणार आहेत. त्याचबरोबर अ, याच दोन वर्गखोल्यांच्या लोखंडी खिडक्या, लोखंडी दरवाजे, त्याचबरोबर लाकडी खिडक्या, लाकडी दरवाजे या ठिकाणी या प्रक्रियेमध्ये निलाव प्रक्रियेमध्ये मांडण्यात येणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकतो की लाकडी अ, खांब आहेत, ज्याला आपण जुन्या भाषेमध्ये लाकडी तुळव्या म्हणतो, अशा तुळव्यांचा देखील या ठिकाणी या निलाव प्रक्रियेमध्ये सहभाग आहे. जवळपास त्रेपन्न नग या लाकडी तुळव्यांचे आहेत. या सर्व मुद्देमालाचा निलाव येत्या शनिवारी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी ज्या कोणाला या प्रक्रियेमध्ये निलाव प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी शाळेचे मुख्याध्यापक अ, यांच्याशी संपर्क साधून निलाव प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. मुख्याध्यापकांचा नंबर या ठिकाणी मी सांगतोय, ऐंशी दहा सत्तावीस एकतीस बावन्न या क्रमांकावरती आपण मुख्याध्यापकांशी संपर्क साधून निलाव प्रक्रियेपूर्वी पाचशे रुपये रक्कम मुख्याध्यापकांच्याकडे अनामत रक्कम स्वरूपात जमा करून आपण निलाव प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशी मी शाळेच्या वतीने सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.